मधुरा ऐक ना, नाश्त्यासाठी काहीतरी कर ना.
बोला की. करते ना कुरकुरीत घावणं.
एक नंबर.
मस्त आहे ना, कुरकुरीत हा डोसा तयार होतो. आणि हा डोसा करण्यासाठी आपण अजिबात तांदूळ डाळ वापरणार नाही आहोत. एकदम पौष्टिक होतो आणि कुरकुरीत क्रिस्पी रंगही सुरेख येतो. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ना डोसा करूयात. बरं, हा डोसा करण्यासाठी जे जिन्नस घेतलेत, मेजरिंग कप घेतलाय, तो आपलाच आहे बरं का, मधुराज रेसिपीचा. बरं, हा कप तुम्हाला जर हवा असेल तर खाली लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन ऑर्डर प्लेस करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करणं जर अवघड जात असेल तर व्हॉट्सॲप नंबरची लिंक दिली, तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर मेजरिंग कप, आमची टीम तुम्हाला कॉल करेल. आणि फक्त मेजरिंग कप नाही, त्यासोबतच मी तुम्हाला माझ्या एक जिव्हाळ्याचा एक विषय पाठवणार आहे. लहान असताना आपण करायचो ना, माझ्या आईचं पत्र हरवलं, तर ते पत्रही तुम्हाला त्या मेजरिंग कपसोबत मिळणार आहे. नॉस्टॅल्जिया आपण म्हणतो ना, तेच ते. तर आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, 1 कप मसूर डाळ घ्यायची, पाव कप पोहे घालायचे. पोह्यांमुळे काय होतं ना, डोसा असा खाताना ठोठरा बसत नाही, हलकासा सॉफ्टनेस त्याला येतो आणि जाळी यायलाही मदत होते. आता हे डाळ आणि पोहे एकत्र 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. आता यामध्ये पुरेसं पाणी घालूयात आणि हे डाळ आणि पोहे 1 तास भिजण्यासाठी ठेवूयात. चला आता डोशासोबत खाण्यासाठी ना शेंगदाण्याची चटणी करूयात. तर ही साऊथ इंडियन स्टाईल म्हणजे आंध्रमध्ये या प्रकारची चटणी तयार केली जाते. पाव कप अगदी शेंगदाणे घेतले, खरपूस असे शेंगदाणे भाजून घेऊयात. चला इथे शेंगदाणे बघायला मस्त असे खरपूस भाजून झालेत, सुंदर. आता हे काढूयात. आता याच तव्यात अगदी थोडंसं तेल घातलंय, यामध्ये जिरं, कढीपत्ता, अगदी लहानसा कांदा घेतला उभा चिरून, हे एकत्र परतून घ्यायचं. चला आता गॅस बंद करूयात. हलकासा भाजून झाला. हा भाजलेला कांदा या भाजलेल्या शेंगदाण्यावर काढून घ्यायचा. आता हे भाजलेला कांदा आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं, पाणी घालूयात आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. चटणी तयार आहे, आता ही काढूयात. वाह, काय सुरेख रंग आलाय, टेक्स्चर पण बघा जबरदस्त. आ हा हा, क्या बात आहे. चटणीवर फोडणी घालूयात. तर सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान फुलली की गॅस बंद करायचं, म्हणजे पुढचे मसाले ना करपत नाही. जिरं, चिमूटभर हिंग, सुक्या लाल मिरच्या, थोडासा कढीपत्ता.
आणि ही फोडणी कमाल, क्या बात आहे. आणि मसूर डोस्यासोबत खाण्यासाठी आपली चटणी देखील तयार. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. इथे बरोबर 1 तास ही मसूर डाळ आणि पोहे एकत्र भिजत घातले होते आणि बघू शकाल डाळ छान फुलली आहे, पोहे पण छान फुललेत. मसूर डाळ पटकन भिजली जाते, फार वेळ जात नाही. आता एक चाळणी किंवा गाळणी घ्यायची आणि यातलं पूर्ण पाणी निथळून काढूया. लागेल तसं आपण पाणी यामध्ये वापरू शकतोच. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, याच्या बेसला आधी ते 4 लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची, ही भिजवलेली डाळ आणि पोहे. बऱ्यापैकी मिक्सरचं भांडं मोठं आहे त्यामुळे एवढं छानपैकी दळून होतं आरामशीर. तर यामध्ये पाव कप दही, दही नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, त्याच्याऐवजी ताक घालू शकता किंवा काही नाही घातलं तरी चालेल. आणि पाव कपच पाणी घालते, झाकण लावायचं. हे छान असं बारीक दळलं गेलं की बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये ना थोडंसं आणखी पीठ असतं, हे मिश्रण घट्टच आहे. पुन्हा एक पाव कप पाणी घालायचं आणि हे मिक्सरला एक फिरवून घ्यायचं, म्हणजे ते चिकटलेलं पीठही निघतं, वायाही नाही जात आणि याची कन्सिस्टन्सी पण बॅलन्स होते. चवीपुरतं मीठ घालूया, मिसळून घ्यायचं. हे असं सरसरीत पीठ तयार झालं पाहिजे, म्हणजे डोसे छान घातले जातात. चला आता डोसे तयार करायला घेऊयात. तर मला तव्याबद्दल सतत विचारला जाणारा प्रश्न आहे. येस, हा बिडाचा तवा आहे. कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी वर्षातून एकदा मी चक्कर टाकतेच, तर तेव्हा मंदिराबाहेर अनेक वर्षांपूर्वी आणलाय. मंदिराबाहेर तिथे ताई होत्या, अनेक विक्रेते असतात जे अशी लोखंडाची भांडी, बिडाची भांडी विकत असतात, त्यांच्याकडून विकत घेतलेला आहे आणि तो सीझन करून वापरते. आता बिडाच्या तव्याला पदार्थ चिकटतात, तर याचं कारण आहे की बिडाचा तवा सतत वापरात ठेवावा लागतो. तुम्ही जर तो एकदा डोसे केले आणि 2-4 महिने कपाटात नेऊन ठेवला तर तसं चालत नाही. तो जितका हाताळण्यात येतो, वापरात येतो, तितका तो छान स्मूथ राहतो, सीझन्ड राहतो. अगदीच डोसे आंबोळीसाठी न वापरता तुम्ही मसाला करता, तो मसाला परतून त्या तव्यात घ्या. तुम्ही जर शेंगदाणे भाजत असाल तर ते शेंगदाणे तव्यात भाजून घेऊ शकता. ठेचा, खरडा, चटण्या याच्यासाठी जे जे जिन्नस भाजता ते त्यामध्ये भाजून ठेवू शकता. आठवड्यातून एकदा दोनदा तरी तो तवा तापला पाहिजे, म्हणजे मग तो वेल सीझन राहतो आणि पुन्हा जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ते डोसे त्याला चिकटत नाहीत. आता गॅस सुरू करायचा.
आता तव्याच्या मधोमध थोडंसं तेल घालून पसरवून घ्यायचं. टिश्यूने हे तेल छान तव्याला सगळ्या दिशेने पसरवून घ्यायचं, म्हणजे मग डोसा, घावणं, आंबोळी हे काही चिकटत नाही. आता यावर पळीने मधोमध पीठ सोडायचं आणि मध्यभागी थोडंसं जास्त पीठ ठेवून डोसा असा पसरवून घ्यायचा. वा वा वा, बघा यामध्ये ना इनो आहे ना आपण हे आंबवून घेतलं पीठ, तरी पण छान याला बहारदार अशी जाळी आलेली आहे. वा, मध्यभागी थोडा जाडसर का ठेवायचा, कारण म्हणजे जो ताव असतो तो ताव मध्यभागी जास्त असतो कडेपेक्षा, त्यामुळे मध्यभाग थोडी जाडसर ठेवली तर तो डोसा आहे, घावण आहे, एकसारखं ते शिजलं जातं. आता यावर थोडंसं कडेने तेल सोडूया, खूप तेल घालायची गरज नाही, अगदी थोडंसं. तेही पहिल्या डोसाला. एकदा तवा छान सीझन झाला की तेल नाही घातलं तरी काही हरकत नाही. बघा याच्यामध्ये इनो बिनो काही घातला नाही तरी जाळी खूप छान आली आहे. आता गॅस मी बंद करते आणि हा डोसा दुमडून घेऊयात. लगेच खाणार असाल तर तव्यातून ताटात. आहा हा, काय बहारदार दिसतोय बघा, काय सुरेख रंग आलाय, कमाल, क्या बात क्या बात. बघा जाळी सुंदर आली आहे, कुरकुरीत तर झालाय आणि हलकासा मऊ देखील आहे. वा, खूप जण काय करतात ना, तव्याच्या मधोमध पाणी शिंपडतात, पण मोस्टली जर नॉनस्टिक तवा असेल ना तर त्या तव्याची वाट लागते. ते टाळण्यासाठी मी काय करते, डोसा काढत असताना तो काढण्यापूर्वीच गॅस बंद करते, म्हणजे ताव त्याचा कमी होतो. आणि मग जर खूपच गरम तवा वाटला तर ते बॅटर घालून घ्या, नाही वाटला खूप गरम तवा तर थांबा, गॅस सुरू करा, मग तव्याचं बॅटर घाला आणि मग तो पसरवा. गरम गरम तव्यातही बॅटर नका घालू, नाहीतर तो तिथे शिजतो आणि त्याचा गोळा होतो. चला आणखी एक आपण डोसा करूया. पळीभर हे पीठ तव्याच्या मधोमध आणि हा हलक्या हाताने असं पसरवून थोडंसं तेल कडेने. वा, कमाल, मस्त.
ही शेंगदाणा आणि कांद्याची चटणी ना अशी मस्त लागते आणि डोशालाही परफेक्ट क्रिस्प येतो. इनो नाही, सोडा नाही, आंबवलं नाही तरीही मस्त जाळीदार आणि कुरकुरीत हा डोसा तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.